नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली एक गाणं आलं होतं, ज्या गाण्याने महाराष्ट्रात सोडावं जगभर डंका वाजवला होता, tambdi chamdi नावाचं. त्या गाण्याचे कंपोजर dj kratex आज आपल्यासोबत बसले. शिवाय यावर्षी एक गाणं आलेलं आहे zapuk zupuk नावाचं, जे सध्या अख्खं मार्केट गाजवते.
नमस्कार.
त्या गाण्याचा गायक पत्या आज आपल्यासोबत आहे. तर स्वागत तुमचं दोघांचं एक दैनिक बोंबाबोंबमध्ये. zapuk zupuk या गाण्याचे हे गायक आहेत आणि हे कंपोजर आहेत. त्यांना आपण विचारूयात सिनेमाबद्दल. सिनेमा कसा आला तुमच्याकडे? kedar shinde तुम्हाला कसं अप्रोच केलं आणि काय मग ती प्रोसेस होती?
अ, सर्वात आधी तर अ, जेव्हा तांबडी चामडीमुळेच हे झालं, कारण की केदार सरांची डॉटर जी सना आहे, तिने ते ऐकलेलं खूप आणि तिने रेकमेंड केलं त्यांना.
हम्म, हम्म, बरोबर. सगळ्यांनीच ऐकलं, जगाने ऐकले ते गाणं.
<laughs> तर अ, बिग बॉसमध्ये माझं जाण्याचा एक एपिसोड होता.
अच्छा.
अ, मी एक दिवस होतो, होस्ट होतो बिग बॉसमध्ये, तर तेव्हा tambdi chamdi वाजवलेलं आणि सरांनी ऐकलेलं सुद्धा.
हो. हम्म.
तर सरांनी मला कॉन्टॅक्ट केलं की अ, क- आपलं एक गाणं करायचं आहे, एक पिक्चर येतोय zapuk zupuk, कोणाला सांगू नकोस, आपल्यातच ठेव, काहीतरी विचार कर ह्याच्यावर, एवढंच बोलले.
हम्म. हम्म.
म्हणलं ओके ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट डन डन. पण मला असं वाटलं अरे पिक्चरचं गाणं आहे बाबा, आपण के- केलं नाही, आपल्याला येत नाही हे गोष्ट, असं ते होतं माझ्या डोक्यात.
हो. हम्म.
पण अ, ते सारखे मला विचारायला लागले, काय झालं, झालं का, झालं का? तर मला ते अजून प्रेशर आलं, नाही सर आपल्याला विचारतायत रोज दर आठवड्याला, मला आता बनवावं लागेल. मग त्यांनी बोल मला असं वाटलेलं की असंच बोलतायत कर, पण दुसऱ्या कोणाला दिलं असेल ऑलरेडी आणि मला काहीतरी असं असं मला वाटलेलं की म्हणून आपण एवढं मोठं तर आहो नाही.
अच्छा, म्हणजे आधी सिरियस घेतलंच नव्हतं का तू? अच्छा अच्छा, ओके ओके. हम्म.
मग ते बोलले नाही ऑफिसला आहे, भेटूया. तर आलो, मग त्यांना भेटलो. अ, तर त्यांनी मला जरासं एक्सप्लेन केलं अजून की सूरजवर चित्रित होणार आहे, स्टोरी स्टोरी सांगितली हे.
हम्म.
मला अच्छा आता मला जरा क्लिअर झालं आहे. आणि त्यांनी सांगितलं, मी त्यांना विचारलं कुठलं तुम तुम्हाला काय रेफरन्स वाटतं, कुठल्या गाण्यासारखं? बोलले, कुठल्या गाण्यासारखं नाही, तुझ्या नाही, तुझ्या डोक्यात जे आहे ते रेफरन्स आहे, त्याच्या हिशोबाने बनव आणि तुला नाही आवडलं मला पाठवू पण नको.
ओरिजिनल काहीतरी तयार कर. हम्म. हम्म. अरे बापरे, म्हणजे तुमच्यावर सोपवलं होतं सगळं काही.
इथपर्यंत माझ्यावर सोपवलेलं की तुला जसं करायचं काय.
हम्म. हम्म.
तर पण बोलले हा zapuk zupuk हा शब्द इम्पॉर्टंट आहे, हा तो आला पाहिजे.
हम्म. तो आलाच पाहिजे.
मला ऑफकोर्स तो तर ते बोलले की सूरज चित्रे, तर मला लगेच पत्याचं नाव आलं माझ्या डोक्यात, कारण की आम्ही ओळखायचो एकमेकांना, आम्ही गाणं पण केलेलं आणि मला त्याचं गाणं त्याचा आवाज खूप सिमिलर वाटला सूरजची, की एकदम मॅच होईल हे दोन्ही.
हम्म. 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 बरोबर.
तर तसंच मी पत्याला फोन केला की बाबा आपल्याला असं गाणं आलेलं आहे, अ, तू असा इमॅजिन कर की तू सूरज आहेस आणि आता बनव गाणं.
हम्म. हम्म.
कारण पत्यानेच पूर्ण, नाही का, मी त्याच्यावर सोडून दिलेलं, मी त्याला फक्त हुकचा पार्ट मी थोडासा असा हम करून दिलेला, ना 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 असं करून टाईप, तर तो त्याने ऐकलेला आणि त्याने बनवलेला आणि बाकीचं जे वर्स आहे ते त्यानेच पूर्णपणे लिहिलं आहे.
लिहिलं कोणी हे गाणं? हम्म. हम्म. हम्म.
तर अ, त्याने तीन व्हर्जन दिले, तेच मी डायरेक्ट सरांना फॉरवर्ड केलं, सर हे बनलेलं आहे.
हम्म.
ते बोलले चांगलं आहे पण काही चेंजेस आहेत मला द्यायचे तुला, बट तू घरी ये, तुला बसून एक्सप्लेन करतो.
हम्म. हम्म.
त्यांनी घरी मी त्यांच्या गेलो, त्यांनी तीन दोन तीन तास मला बसून एक्सप्लेन करवलं ते चेंजेस का, जे मी सांगतो ते चेंजेस का आहेत देतोय, आणि ते मला त्यांचं खूप आवडलं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की एका क्रिएटरला जेव्हा अशा प्रोजेक्टचं काम असतं which is a part of a big thing, माझी एकटीची गोष्ट नाही ती.
हम्म. बरोबर बरोबर.
तर ते मला राईट फीडबॅक असणं खूप इम्पॉर्टंट आहे, की म्हणजे का चेंज करायचं आहे हे. कारण की मोस्टली फीडबॅक लोकांचे असतात की अ, अरे मजा नाही येते, इसमें मजा नहीं आ रहा है वाला फीडबॅक असतो.
हम्म.
तर माझं असं नव्हतं, तर सरांनी प्रॉपरली सांगितलेलं काय काय.
मग क्रिएटर्सला कळत नाही मजा नाही येत, मग टाकायचं काय नेमकं ह्याच्यात?
मजा काय, मला तर येत होती मजा आधीपासून, <laughs> आता कसली मजा टाकू मी.
हा, हा. बरोबर बरोबर.
तर ते अ, तसं मला खूप आवडलं सरांचं आणि सरांच्या गायडन्समुळे हे काम पटापट होऊ शकलं.
हम्म.
आणि त्यातला कोरस पण आहे तो डिजिटली क्रिएटेड आहे, तो रेकॉर्डेड नाही आहे लहान पोरांची, तो डिजिटली मी बनवला आहे मॅनिप्युलेट करून, पत्याचाच आवाज यूज करून.
ओके ओके. वा वा.
तर ते अ, मी सरांना सांगितलं सर हे झालं आहे. तर मला आधी वाटलं सर बोलतील नाही आता चांगलं ह्याला रेकॉर्ड कर, स्टुडिओ वुडिओ जा.
हम्म.
नाही डन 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 झालं गाणं, आता मी करतो चालू.
हम्म.
हम्म.
मला असं वाटलं यार, मला असं वाटायचं आधी की पिक्चरचं गाणं बनवायला स्टुडिओमध्ये गाणं बनवावं लागतं बाबा, प्रोफेशनल बनावं लागतं.
हम्म, हम्म. म्हणजे आधी अनुभवच नव्हता तुम्हाला?
मी कधीच नाही बनवलं. मी अजून आजपर्यंत कधी स्टुडिओमध्ये गाणं बनवलं नाही आहे.
ओके. मग हे गाणं कसं कुठे रेकॉर्ड झालं मग?
मी रे हॉटेल रूममध्ये होतो आणि तिथे बसून हेडफोनवर बनवलं.
आता मार्केट गाजवणारं गाणं एका हॉटेल रूम मधनं बाहेर आलंय बरं का मित्रांनो.
<laughs> तर मला ते माझं माझं ते आहे की मला बनवायचं तर कुठे पण बसून बनवेन. मी कधी-कधी अ, मुंबई पुणेला येताना कॅबमध्ये बनवतो.
खऱ्या कलाकाराची लक्षण आहेत बरोबर.
का <chuckles> हां, लोकांना असं वाटायचं ते फोटो असतात ना स्टुडिओमध्ये बसताय का मी आजपर्यंत कधी केलं नाही.
हम्म.
माझी इच्छा खूप आहे पण कधी टाईमच भेटत नाही. पण नाही तसं झालं, पत्याला पाठवलं, त्याने पण घरात माईकवर पटपटपट रेकॉर्ड करून दिलं. कारण आम्हाला दोघांना ते करण्याची इच्छा होती, करायचं अरे सरां एवढ्या मोठ्या डायरेक्टरने आपण काम करतोय, करून देऊया त्यांना काम, नंतर विचार करूया, नंतर आपण फिगर आउट करूया. तर ते खूप मजा आली त्या प्रोसेसमध्ये आम्हाला.
आता मला तुला विचारायचं की गाणं लिहिलं पण तू आहेस, गायलं पण तू आहेस.
हम्म.
लिहिताना काय डोक्यात विचार केले होते की सूरजसाठी हे लिरिक्स एकदम ॲप्ट ठरतील, एकदम सुटेबल होतील, काय विचार केला होता?
हम्म, तसा विचार तर बघ, मला थोड्याशा थोड्याफार गोष्टी भाऊने एक्सप्लेन केल्या, म्हणजे ऑलमोस्ट गोष्टी आहेत अशा भाऊने एक्सप्लेन केल्या. जसं सरांनी त्याला सांगितलं, मला सांगितलं भाऊने की लाईक की तुला फ्रीडम आहे, तुला वर्स जो लिहायचा तो फ्रीडममध्ये लिही.
हम्म.
तसं त्यांनी मला हुक हम करून दिलं, तर आम्ही हुक दिलं.
हम्म. हम्म.
तर त्याच्यानंतर भाऊ म्हणलं की थोडं डन आलेलं आहे, पुढच्या गोष्टी लिही, एक वर्स पाहिजे त्यांना प्रॉपर.
हम्म.
तर मग मी थोडंसं सूरजला तर आधीपासून ओळखतो रे ब्रो, तो आधीपासूनच फेमस आहे, नॉट लाईक की बिग बॉस थिंग, तो आधीपासूनच फेमस आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर बिग बॉसमध्ये त्याची जर्नी कळली मला, त्याची लाईफस्टाईल कळली, त्याचं वागणं बोलणं सगळ्या गोष्टी कळल्या, तो कसा आहे. आणि मग मी थोडंसं रिसर्च पण केलं तर माहिती होतं तो कुठल्या गावचा आहे. तर आम्ही थोडंसं चालू केलं तर मला जस्ट स्टार्टिंग भेटली लाईक की ए लेका नाही का, तर लाईक की त्याच्यानंतर मला मग सुचून गेलं, कारण की बाकीच्या गोष्टी मला थोड्या थोड्या शब्द माहिती होते, लाईक की बुक्की टेंगोळ, मॅक्सिमम शॉट, zapuk zupuk, असे छोटे छोटे माहिती होते.
हम्म.
तो आई मरी माता तो सगळ्यात जास्त प्रे करतो, तर बोललो ते पण टाकलं पाहिजे, कारण की ते सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट होतं, कारण की तो एव्हरी टाईम त्या गोष्ट बोलतो. बोललो की त्याला स्वतःला कोणाला नाही गाणं आवडलं तरी चालेल, ज्या माणसावर गाणं लिहितो आपण त्याला आवडलं तरी पाहिजे, बेसिक कन्सेंट होता.
त्याला आवडलं पाहिजे. मग गाणं जेव्हा त्याने पहिल्यांदा ऐकलं सूरजने हे, त्याची काय प्रतिक्रिया होती?
तेव्हा आम्हाला नव्हतं माहीत, बट जेव्हा मी ह्याला आम्ही जेव्हा प्रमोशन्सला गेलो तेव्हा तो मला बोलून, अरे काय गाणं लिहिलंय माझं, आई मरी माता वापर.
आम्हाला ना
अरे त्याला मनापासून ते गाणं आवडलं आणि क्रेडिट गोज टू पत्या, कारण की त्याने वाटतं त्याला डोक्यात ठेवूनच ते गाणं बनवलेलं.
हां.
तर येस.
डोक्याचा विषय निघाला तर पत्या मला तुला विचारायचं आहे, आपके घने सुनहरे बालों का, सुनहरे आणि काले घने बालों का राज क्या है?
हां. कुछ नाही भाई, वो काय आता सांगू तुला ते
किती किती वर्षांपासून हे जे जटाधारा बन बनल्या आहेत?
हे मी लॉकडाऊन मध्ये केलं ब्रो. लॉकडाऊन मध्ये काय काम, हां, मग लॉकडाऊन मध्ये हां, मग काहीच काम नव्हतं ना लॉकडाऊन मध्ये ब्रो, बसून घरात मग.
लॉकडाऊन पासून? लॉकडाऊन पाच वर्ष होतात रे यावर्षी. तेव्हापासून हे काम सलग केलंय म्हणजे तुला केस वाढवण्याचं.
हां. नाही नाही, केस वाढलेले होते माझे आधीच.
अच्छा, ऑलरेडी वाढले होते.
हां, मी जस्ट लॉकडाऊन मध्ये बसून काहीच काम नव्हतं, तर मग असंच मिरर समोर बसायचो, तर मग मी ब- करत बसायचो रोज. तीन चार दिवसात बनून गेले सगळे.
वा वा वा, नक्की तुझे केस असेच वाढत राहू.
<chuckles> सोबत.
तुम्हाला मला विचारायचंय की tambdi chamdi खूप गाजलं, जगाने त्याची दखल घेतली आपण म्हणू शकतो, मराठीचा डंका जगभरात वाजला. तांबडी चामडीच्या आधीचं आयुष्य आणि नंतरचं आयुष्य, प्रसिद्धी तुम्हाला मिळाली, काय काय फरक होता त्यामध्ये, कसे तुमच्या आयुष्यात बदल आले त्या गाण्याच्या हिट होण्यामुळे?
खूपच बदल आले ॲक्चुअली.
हम्म.
मला एक आयडेंटिटी भेटली त्या गाण्यामुळे, कारण की आधी मी जे करायचो मराठी क्लब म्युझिक, हे एक्सप्लेन करणं मुश्किल आहे कुणाला तरी, की मराठी करतो हां, आणि हे कुणाला सांगितलं तरी त्याला एक्सप्लेन करणं खूप मुश्किल जातं.
हम्म हा प्रकार फारसा एक्सप्लोर केला गेलेला नाही का? हम्म.
आता ते सोपं झालेलं आहे. आता मला कोणाला पट आता बोललं क्रेटेक्स, अरे ते tambdi chamdi ऐकलं, हां ते तोच आहे.
ईझी वे.
<chuckles> सो ते खूप सोपं झालं त्याच्यामुळे अ, की ते लका लका सॉन्ग आणि बऱ्याच नॉन मराठी लोकांना सुद्धा ते पोचलेलं आहे गाणं.
हो
तर मला एक ती आयडेंटिटी ती त्याच्याने भेटली आणि अ, ऑफकोर्स दुसऱ्या गोष्टींमध्ये पण अ, मला बेनिफिट झाला. सरांना सरांनी मला डिस्कवर केलं त्या गाण्यामुळे.
बरोबर.
बरेच गोष्टी माझ्या लाईफमध्ये अनलॉक झाल्या आणि मला असं वाटतं त्याचं पूर्ण श्रेय माझ्या ऑडियन्सला जातं, ज्यांनी आणि श्रेयसला सुद्धा जातं, कारण की त्यांनी हे शब्द लिहिलेले आहेत आणि tambdi chamdi लका लका हे माझ्या डोक्यात नव्हतं आलं, त्यांनी लिहिलेलं आणि लोकांना ते लोकांनी एवढं पसंत केलं, शेअर केलं, त्याला लाईक केलं, त्याच्यामुळे ते होऊ शकलं.
हम्म. हम्म. हम्म.
मी काय घरात बसून लॅपटॉपवर गाणं बनवलेलं आहे, ते जर मी लॅपटॉपमध्ये ठेवलं असतं ते कोणी नसतं ऐकलं. ते लोकांमुळे गेलंय आणि त्या शब्दांमुळे गेलंय तिकडे पुढे. आणि अ, तेच आहे, मला ती एक ब्लेसिंग भेटल्यासारखं आहे, कारण की मी आता त्या स्टेजवर आहे जिथे बरेच पोरं ड्रीम करतात की बाबा त्यांची जॉब सोडून फुल टाईम म्युझिक करता येईल आणि मी ते करतोय. हे खूप प्रिव्हिलेज गोष्ट आहे. लाईक बरेच कमी लोकांना त्यांच्या आवडत्या गोष्टीला प्रोफेशन बनवता येतं.
नाही, तुमच्याकडे बघून नवीन मुलं, नवीन लोक स्वप्न बघतात, त्याच्यापेक्षा जास्त अजून मोठी गोष्ट काय असायला पाहिजे ना.
हम्म.
हो, तर मला तेव्हा
मला तुम्हाला दोघांना हा प्रश्न विचारायचा होता की तुम्ही दोघी इंडिपेंडंट आर्टिस्ट आहात, इंडिपेंडंट आर्टिस्ट म्हणून काम करताय. इंडिपेंडंट आर्टिस्ट म्हणून काम करणं आणि एखाद्या सिनेमासाठी काम करणं यात फरक काय जाणवतो तुम्हाला ॲज अ आर्टिस्ट काम करताना?
अ, मी असं मानतो की इंडिपेंडंट आर्टिस्ट हे आमचं एक्सप्रेशन आहे.
हम्म.
आम्ही काय बो आम्हाला काय बोलायचं आहे.
तुम्हाला हवं तसं तुम्ही एक्सप्रेस होऊ शकता, बरोबर?
हां, पण when it comes to movie, I think so picture हा एक डायरेक्टर्स मीडियम आहे.
हम्म. बरोबर.
डायरेक्टर पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे त्याच्या.
तिथे आपल्या एक्सप्रेशनला पण मर्यादा येतात कुठेतरी, बरोबर?
हां, तर माझं इकडे मूव्ही करण्याचं ऑब्जेक्टिव्ह होतं की डायरेक्टरवर पूर्ण विश्वास करा.
हम्म.
त्याच्या डि डिरेक्शनमध्ये तुम्ही तुम्हाला तुमची ॲडवाईस नका देऊ किंवा तुम्ही तुमचं शहाणपणा नका दाखवू.
बरोबर.
तर त्यांना माहिती आहे काय करायचं आहे आणि ते त्या गाण्याला कुठे प्लेस करतील आणि त्याच्यात त्याच्यावर काय इफेक्ट पडेल त्यांनाच माहिती आहे. सो डाय ह्या फील्डमध्ये when it comes to movie, आम्ही एका प्रोजेक्टचा भाग आहोत.
हम्म. बरोबर.
आम्ही प्रोजेक्ट नाही आहोत.
हम्म. हा फरक आहे.
येस.
हा सगळ्यात मोठा फरक आहे. आणि जेव्हा इंडिपेंडंट येतं तेव्हा कसं, जसं आम्ही गाणं बनवलेलं हॅपी बर्थडे.
हम्म.
आमचं असं होतं, मला खूप त्रास व्हायचा डीजेमध्ये कोणाकोणाचा बर्थडे असायचा. अरे आमचा बर्थडे विश कर. म्हणजे एक गाणंच बनवूया, हर पार्टीमध्ये वाजवूया, कुणाचा कुणाचा बर्थडे असतोच.
हम्म. झालं की आता सगळ्या पार्टीत तेच वाजतं.
हां, हां, तर आता तेच वाजतं.
<laughs> बरोबर.
सो तेव्हा ते आमचं एक्सप्रेशन होतं की काय बोलायचं त्याच्यात, त्याच्यात काय
हां.
हम्म.
आम्हाला काही रोकटोक नाही, गाणं जसं बनवायचं तसं.
हम्म.
पण हा, मूवीमध्ये तो एक मोठा डिफरन्स असतो.
येस. पत्या भाई, दोन ओळी झापूक झुपूक.
हम्म.
<laughs>
झापूक झुपूकच्या दोन ओळी. हम्म.
दोन की चार घेत, तुला स्वातंत्र्य आहे.
अरे तो वाला देतो मग, तोच जो ऍक्च्युली आलता ऐ लेकापासून तो.
येस येस तोच. बर.
Let's go. ऐ लेका चल साईड दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी काय दे. माझी दहशत तुला नाही माहिती आहे, मी गार करेन एकाच मग फायटीत, तुझी नाही लायकी, तू हे भामटा, तुला दाखवतो माझी मी क्षमता. एका बुक्की टेंगूळ दिला गोली ग शॉट म्हणून फिदा झाली माझ्यावर जनता. नको करू माझ्यासोबत तू धंदा, कारण वाचतोय माझाच डंका. अरे जिथे तिथं घाला सुट बिट, जाळा भूत बीत नाही बघ रीत बात. मला कोण नाही रोकत, कोण नाही टोकत, रानावनात फिरतो मी एकटा. माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा. तुम्ही कशाला मग मला खाली लेखता, तुम्ही कशाला मग मला खाली खेचता, नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा. मी वाचतय मराठी, गाजतय मराठी, पेटलाय मराठीचा डंका, पेटलाय. आणि
वा वा वा, जबरदस्त जबरदस्त, मजा आली फार.
Yes, yes.
तुम्हाला या सिनेमासाठी, इथून पुढच्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
thank you so much.
पंचवीस एप्रिलला zapuk zupuk येतोय, नक्की बघा. धन्यवाद.
थिएटरमध्ये जाऊन बघा आणि
थिएटरमध्ये जाऊन बघा, आवर्जून बघा.
थिएटरमध्ये जाऊन बघा.
सगळ्यांना घेऊन जावा तिथे. झापूक झुपूकवर डान्स करायची मजा वेगळीच असेल, ते सोडू नका.
हम्म.